मी काय सांगितलं की दाखवायचे दात आणि खायाचे दात या जरंग्याच्या आंदोलनाचे वेगळे आहेत. दाखवायचे दात आणि खायचे दात या जरंग्याच्या आंदोलनाचे वेगळे आहेत. जरंग्यामध्ये येईपर्यंत त्याच्या स्टेजवर त्यांनी राजकीय माणसं दिसू दिली नव्हती. मग कशी बुळू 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 पुढारी स्टेजवर आले. मग कसं काय माईक बाजूला करून वार्तालाप करायचा प्रयत्न होऊ लागला? का मोबाईल असा आडवा लावा लागू लागला? का लोक पत्रकारांना सांगण्यात येत होतं, हे पुढारी जेव्हा स्टेजवर होते, थोडं दूर जा, थोडं दूर जा. ह्या सगळ्या मागचं धोतक काय? ह्या सगळ्या बाबींची कारण मीमांसा म्हणजे हे आंदोलनातली कोणतीच मागणी मान्य होऊ शकत नाही. मी डंके की चोट पे सांगतो. मागणी करणं एक भाग आहे, परंतु मागणी ही मान्य होऊ शकत नाही. ह्या अगोदर सुद्धा अॅट्रॉसिटीचा कायदा रद्द करा म्हणले होते. मागणी मान्य होऊ शकली का? नाही होऊ शकली. तसंच ह्या सुद्धा संविधानातल्याच बाबी आहेत. संविधानातूनच आरक्षणाचा कायदा निर्माण होतो. जसं अॅट्रॉसिटीचा कायदा जे ह्याच्यातून निर्माण झाला संविधानातून, तसंच आरक्षणाचा कायदा सुद्धा संविधानातूनच निर्माण होतो. संविधानाला फोडण्याची, संविधानाला बर्बाद करण्याची, संविधानाला तोडण्याची ही जरंग्याची कोशिश आहे. मी महाराष्ट्रातल्या तमाम माझ्या मराठा भावांना, महाराष्ट्रातल्या तमाम वंजारी भाऊ असतील, धनगर भाऊ असतील, बौद्ध भाऊ असतील, मातंग भाऊ असतील, त्याचबरोबर ओबीसीतले सगळे मायक्रो ओबीसी असतील, कुडमुडे जोशी असतील, ब्राह्मण भाऊ असतील, सगळ्यांना मी हात जोडून विनंती करतो, ही वेळ आहे आपण उभं राहण्याची, ही वेळ आहे आपण सरकारला सांगण्याची की अशा प्रकारे आरक्षण देता येत नाही. भारतरत्न.